नमस्कार, माझं नाव अंकिता लांडे. आमचा चित्रपट होय महाराजा येत्या 31 मेला रिलीज होतोय. आजच त्याचा ट्रेलर रिलीज झाला आहे. ह्या फिल्ममध्ये मी आयशा नावाचं कॅरेक्टर करते अँड कॅरेक्टरबद्दल सांगायचं म्हटलं तर she is a very confident girl. मुंबईची राहणारी एक असं शहरी मुलगी आहे आणि तिची एक आर्ट गॅलरी असते आणि तिचं तिचं आयुष्यात मस्त चाललेलं असतं आणि मग तिला रम्या भेटतो. चुकून काय आहे ना, म्हणजे कसं एक धडक भेट जी होती ना, जी सिनेमात आपल्याला पाहायला मिळते, सगळ्याच सिनेमात पाहायला मिळते, जसं एक ॲक्टर आणि ॲक्ट्रेसची भेट असते तशी त्यांची भेट आहे. तर त्या भेटीनंतर तिच्या आयुष्यात काय काय घडतं, म्हणजे तिचं तिचं चांगलं चाललं असतं, पण रम्याचं मुळे किंवा रम्याच्या त्याच्या मामामुळे काय काय जे गोष्टी घडतात, त्याचे जे रिपरकशन्स किंवा त्याचे जे इफेक्ट्स असतात ते आयुष्याला पण सहन करावे लागतात किंवा तिच्या आयुष्यात पण थोडे बदल येतात. तर ही सगळी धमाल तुम्हाला होय महाराजामध्ये पाहायला मिळेल.
या तुझ्या नजरेतुनी.
तुम्हाला गाणी आवडलीच असेल, ट्रेलर पण मी I am very sure की नक्कीच आवडलं असेल, तर फिल्म तुम्हाला नक्कीच आवडेल. तर मी सगळ्यांना हीच रिक्वेस्ट करेल की येत्या 31 मेला आमची फिल्म रिलीज होते, तर तुम्ही प्लीज थिएटरमध्येच जाऊन बघा. Thank you. TV10 या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.
धन्यवाद.